फॅन्सीमध्ये बघायला गेलात ना, हे वन पीस म्हणतो नेटेडमध्ये, पूर्ण all over back front work. आता एक दोन ते तीन कलर पीसचा सेट येतो. एक नेटेडमध्ये ना तो फॅन्सी, हे जॉर्जेट येईल. सर्व आपल्याला वन पीसमध्ये दाखवतोय. हे थ्री डी प्रिंट जॉर्जेटमध्येच, हे सॅटिन कापड, कॉटन सिल्क मिक्स म्हणून. प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार पाच पाच पीस येतात. आता हे सॅम्पलला लावलं आहे पटियाला.
अच्छा, हा पटियाला आहे का?
हा हा पटियाला आहे ना, हे नायरा कट येतो, नायरा कट लखनवी वर्क.
हा नायरा कट आहे. ओके.
हे जॉर्जेटमध्येच फॅन्सी वन पीसमध्ये येतो. घरा पूर्ण सेट येणार. हे thirty six, thirty eight, forty, forty two, forty four हे साईजवर आमच्याकडे लावलेले असतो.
हम्म,
म्हणजे कोणाला पाहिजे ती साईज आपल्याला अवेलेबल भेटते.
अच्छा,
ते सोडून आपल्याला येतो मोदी जॅकेट म्हणून.
ओके.
हे आपण टू पीसला थ्री पीस करून कर घेऊ शकतो. ह्यामध्ये पण आपल्याला साईज येणार.
चिकनकारी व्हाईटमध्ये.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, केम छो, कसा का, हॅलो अँड welcome, वनक्कम. मी राहिद फकीर मोहम्मद सोलकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्र हो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की रमजानचा पवित्र महिना चालू आहे आणि रमजान ईदसाठी आता विवाहमध्ये नवीन स्टॉक आलेला आहे, जिथे तुम्हाला क्लोथ्स मिळतील, ड्रेस मटेरियल, लेहंगा, शेरवानी, Kurta. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. रमजान ईदसाठी ते स्टॉक आलेला आहे, ते तुम्हाला संपूर्ण आज काय काय आहे त्यांच्याकडे ते तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा, एक चांगला व्लॉग देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर हा Vivah Showroom आपण बघू शकता. इथे पार्किंगसाठी इथे चांगला स्पेस आहे, फोर व्हीलर पार्किंगसाठी स्पेस आहे, टू व्हीलर पार्किंगसाठी स्पेस आहे आणि इंदुलकर फर्निचर, चेतक शोरूम आणि टी व्ही एस शोरूमच्या अपोजिट साईडला हा Vivah Showroom आहे. आता इथे आपण बघू शकता T R P hotel Sawant palace आणि इथे जे के पायस, ह्या दोघांच्या मध्ये इंदुलकर फर्निचरच्या अपोजिट साईडला Vivah Showroom आहे. तर तिथे जाऊया आपण आणि बघूया काय काय कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
जाऊया आतमध्ये.
नमस्कार.
नमस्कार,
या, काय म्हणताय?
काय काय आलाय नवीन?
हो, आता साडीमध्ये तर आहेच. अ, एक दोनशे पंचेचाळीसपासून आपल्याकडे वेगवेगळी रेंज येते.
अच्छा,
त्याच्यामध्ये मिनिमम रेंज दोनशे पंचेचाळीस येते. त्याच्या पुढे पाहायला गेलं तर मग चोवीस हजारपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची रेंज पाहायला मिळेल. प्रिंटेड असेल, वर्कमध्ये असेल, शालू लग्नासाठी जे लागणाऱ्या साड्या आहेत, हिरवी पिवळी, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तसेच कुर्त्यामध्ये पण आहे, बरीच व्हरायटी पाहायला मिळेल आपल्याला.
Okay.
Kurta, Jodhpuri, one piece. वरच्या साईडला पाहायला गेलात तर मग रेडीमेडमध्ये आत्ता जो रमजान पवित्र महिना चालू आहे त्याच्यासाठी पण बराचसा स्टॉक आपल्याकडे आत्ता अवेलेबल झालेला आहे.
हम्म. ओके
तर वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेलच. मी दाखवायला सांगतो एक एक वेगवेगळे प्रकार तुम्हाला.
ओके
निलेश.
ओके. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की यांच्याकडे काय काय व्हरायटीज. आता साडी बघा, इथे साडी आहेत, तर साडीबद्दल पण हे सांगणार आहेत.
Welcome sir. आपल्याकडे तर सुरुवात आहे साड्यांची दोनशे पंचेचाळीसपासून, ती पुढे तुम्ही अगदी तेवीस ते चोवीस हजारपर्यंत येते. त्याच्यामध्ये साडी असेल, घागरा असेल, dress material, top, readymade dress जेंट्समध्ये आहे. तर आपल्याला सुरुवातीपासून स्टार्टिंग रेंज दाखवतो.
अच्छा.
प्रिंटेड येते एक साधारणतः दोनशे पंचेचाळीसची रेंज आहे.
हम्म.
त्यामध्ये तुम्हाला कलर्स डिझाईन वगैरे येणार, तीन ते चार कलर सेट येतो.
हम्म.
सॅटिनमध्ये मलाई सिल्क. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक एक सॅम्पल दाखवतो. त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक डिझाईन चार कलर्स किंवा त्याच्यामध्ये व्हरायटी बघायला भेटेल. हे प्रिंटेडमध्ये झालं.
अच्छा,
हे आपलं रेग्युलर कॉटन बेसमध्ये येते, दोनशे पंचेचाळीस सुरू.
हे काय रेंजचे आहेत?
हे दोनशे पंचेचाळीस आहे, तीनशे पंच्याण्णव, चारशे पंचेचाळीस आहे.
हां, अच्छा, टू फोर्टी फाय पासून चालू आहे, दोनशे पंचेचाळीस पासून सुरुवात होते.
प्रत्येकाची रेंज अलग अलग आहे. त्याच्यामध्ये सुरुवात होते. हो, त्याच्यामध्ये आपल्याला कॉटन येतो, मसराईज कॉटन आहे.
ओके. अच्छा,
लग्नासाठी देणे घेण्यासाठी वगैरे या काठा पदार्थ चालतात. चारशे पंचेचाळीस, तीनशे पंच्याण्णव, चारशे पंच्याण्णव. हे मसराईज ब्रासोमध्ये येते.
ओके
रेग्युलर पाहिजे हे लिनन कॉटनमध्ये येईल. थोडं सोबर टेस्ट ऑफिशियल यूजसाठी सुपर रेट कॉटनवर.
ओके,
थोडं हेवी रेंज पाहिजे हे मसराईज कॉटन म्हणून येतो, Banarasi contrast blouse all over बुट्टावर. हे राहिलं आपलं रेग्युलर रेंज.
मस्त. ओके,
बाकी असं फॅन्सी पाहिजे तर मग हे सना सिल्क म्हणून
हां,
कॅटलॉग डिझाईन आहे आणि आपण फंक्शनमध्ये जे यूज करतो त्याच्यासाठी ते आपल्या वर्कमध्ये झालं.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण काश्मीर वर्क आहे. तीन ते चार पीसचा कलर सेट आहे.
ओके, तर ह्या हे ह्या काय रेंजचे आहेत?
ही आहे साडेतीन हजारची रेंज येते.
साडेतीन हजारचे.
हे साधारण चारशे पाचशे पासून येतात. हे आपल्याला एक सॅम्पल दाखवतो.
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये आपल्याला व्हरायटी येते, कलर्स डिझाईन वगैरे आहेत, कॅटलॉग पीस येतील.
ओके.
हे डिपार्टमेंट आपल्याला जे बघायला भेटलं हे प्रिंटेड आहे. प्रिंटेड प्लस काठापदर कॉटनमध्ये आणि फॅन्सी वर्कमध्ये.
हं. ओके.
सेकंड डिपार्टमेंटला आपला काठपदर येतो, जिथे शालू वगैरे घागरा आहे, देण्या घेण्यासाठी ज्या साड्या लागतात त्या ठेवलेल्या आहेत.
अच्छा.
तर आपण त्या साईडला बघूया पुढचं व्हरायटी.
ओके. ओके. आपण जाऊया त्या सेक्शनमध्ये. खूप मोठा शोरूम आहे हे विवाह.
लग्नासाठी जो लग्नासाठी जो बस्ता वगैरे सध्या चालूच आहे खरेदी वगैरे, इथे साधारणतः मिनिमम रेंज आहे सातशे पंचेचाळीस पासून पुढे रेंज येते.
अच्छा. ओके.
तर आपल्याला पुढची रेंज दाखवते, असं काठपदर वगैरे काय असेल, घागरा शालू त्यानुसार. पण जो शालू म्हणतो लग्नासाठी सुरुवातीपासून आपल्याला पंचवीसशे पासून सुरुवात रेंज आहे.
हां हां. शालूची.
हा कलर्स डिझाईन वगैरे येतो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल, तीन ते चार पीस येतो. शालूमध्ये पंचवीसशे पासून ते साधारणतः तेवीस हजारापर्यंत म्हणजे कलर्स डिझाईन वगैरे येतात. हे शालूमध्ये पॅटर्न झाले. बाकी आपल्याला पैठणी वगैरे येते, आपलं महाराष्ट्राची शान जी म्हणतो आपण, ही बाराशे पंच्याण्णव पासून सुरुवात आहे.
अच्छा. पैठणी.
ते लग्नात देण्या घेण्यासाठी जो सा साड्या लागतात आपल्या रेग्युलर हजार अकराशेची रेंज.
हं, हं, हं.
हे थोडं फॅन्सी पैठणीमध्ये, हे चंदेरी कॉटन ऑल ओव्हर बुट्टा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
बरोबर.
बाकी हे रेग्युलर झालं. प्युअरमध्ये पाहिजे तर हे महेश्वरी येतो, हे पेशवाई अडतीसशे, महेश्वरी चार हजार तीनशे रुपये.
अच्छा.
बाकी असं pure handloom Bangalore silk contrast blouse येईल, त्याची रेंज येते सहा हजार आठशे पासून सुरुवात येते. हे प्युअर सिल्क कापड म्हणून आहे.
ओके.
पहिला ज्या बघितलं आपण आर्टिफिशियल आहे, पण थोडीशी हेवी रेंज सोबर टेस्ट पाहिजे तर हे डिफियन सिल्क म्हणून आहे, कापड सॉफ्टीमध्ये आहे.
हं. हा मस्त आहे.
याला साड्यांचं. बाकी आपलं हे घागरा सेमी स्टिच म्हणून होतो, हे नऊशे पंच्याण्णवची सुरुवात आहे. नेटेड येईल, वेल्वेट सॅटिन, हा घागरा आहे, दुपट्टा ब्लाऊज, ही रेग्युलर रेंज झाली.
ओके.
बाकी हेवी पाहिजे असेल ते लग्नासाठी वगैरे
हो, येस.
वेडिंगसाठी वेल्वेट येईल, पूर्ण ऑल ओव्हर वर्क येतो हेवी वर्कमध्ये. सर तीन हजार चारशे पासून सुरुवात आहे.
लेहंगामध्ये.
हा लेंगा हे ऑप्शन्समध्ये कसं शालू जर नको असेल तर आपण घागरा वगैरे यूज करतो. हे जर तुम्ही पॅटर्न जर बघितला ते साधारणतः सहा हजार सात हजार पासून ही पुढची जी रेंज आहे डायरेक्ट अठरा हजार पर्यंत येते.
होय ना? हां.
सिंगल सिंगल जेवढी तुम्ही हेवी रेंज घ्याल तेवढं सिंगल सिंगल पीस येणार. हे आपलं झालं लग्नासाठी वगैरे.
ओके.
हे ऑफिशियल यूज टीचर्स वगैरे जे असतील, हे रॉ सिल्क काथा वर्क वगैरे, हे कॉटन ज्यूट सिल्क म्हणून येतो थ्रेड वर्क, हे लिनन सोबर वर्क,
बरोबर. मस्त फॅब्रिक आहे यांचं.
थोडी एजेड वगैरे असेल त्यांच्यासाठी मसराईज म्हणून येतो वर्क. हे पूर्ण हँडवर धाग्याचं वर्क येणार.
हा ना,
हे आपलं डिपार्टमेंट इथे आहे एक शालूचं काठपदर सातशे पंच्याण्णव जी सुरुवात आहे ती डायरेक्ट तेवीस चोवीस हजारपर्यंतची रेंज येते.
चालूच आहे हे पूर्ण.
त्या घागरा असेल, साडी असेल, देण्या घेण्यासाठी ज्या साड्या असतील.
ओके. हम्म, हम्म.
आणि लग्न बसतात जो आम्ही इथे बसवतो खास करून, म्हणजे समोर समोर नजर पडते वगैरे.
ओके.
हे हे झालं आपलं दुसरा पार्ट. तिसरा पार्ट जो आहे आपला जेंट्सचा येतो वेडिंगसाठी वगैरे, short kurta, long kurta, Jodhpuri, sherwani, blazer वगैरे असतील ते आपल्याला पुढे दाखवतो.
हम्म.
आता तिसरं सेक्शन आपल्या जेंट्स डिपार्टमेंटला आहे, तर यांना दाखवतो सर.
Okay. ओके.
आपल्याला ब्लेझर आहेत सिंगल पीसमध्ये सोळाशे पंच्याण्णवपासून स्टार्टिंग आहे, साधारणतः छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस साईज आहे त्याच्यामध्ये.
Okay.
Colour chart वगैरे त्याचं लागलं तर टू पीस, थ्री पीस, हे थ्री पीसमध्ये येणार ब्लेझरमध्येच.
ओके.
फाय पीस आहे आपलं. थ्री पीस येणार आपल्याला चार हजार आठशे, फाय पीस येतो पाच हजार सातशेपासून सुरुवात येते पुढे जो आपण घेऊ ते.
ओके.
त्यामध्ये थोडं फॅन्सी पाहिजे असेल तर ब्लेझर सोडून शॉर्टमध्ये जोधपुरी पॅन्टचं कापड येणार, याला पॅन्ट आपल्याला शिवून घ्यावी लागते. टॉप आपला रेडीमेड येतो, त्याच्यामध्ये पण size thirty six, thirty eight, forty, forty two.
Okay.
पुढे आपण आलो इकडे शॉर्ट Kurta, हे प्रिंटेड प्लेन, त्याच्यामध्ये प्रत्येक पॅटर्नमध्ये आपल्याला साईज येणार, कलर चार्ट वगैरे डिझाईन वगैरे येतील. हे साधारण सहाशे पंच्याण्णवपासून आहे. प्लेन Kurta जो येतो आपल्याकडे हे बघा आपला रेग्युलर येणार,
Okay.
साधारण हां, ह्याच्यामध्ये सात ते आठ कलर, पाचशे पंच्याण्णव सुरुवात रेंज आहे, पाचशे पंच्याण्णव.
या हल्दीला पण वेअर वेअर करू शकतो ना? पाचशे. ओके, किती कलर आहे त्याच्यामध्ये?
ते सात ते आठ कलर आहे, साईज येते thirty six, thirty eight, forty, forty two, forty four. थोडं फॅन्सी पाहिजे तर आपल्याला हे चिकनमध्ये चिकन करी, थोडं थ्री डी सिक्वेन्स वर्कमध्ये चिकनमध्ये डार्क कलर चार्ट आहे.
अच्छा,
थोडं फॅन्सी पाहिजे तर थ्री डी प्रिंट म्हणून येतो.
ओके
ह्याच्यामध्ये प्रत्येक पॅटर्नमध्ये आपल्याला कलर चार्ट आहे. ते आपल्या रेग्युलर किंवा पूजेनिमित्त किंवा आता तुमची आता ईदीचं पण चालू असतं, रमजान ईद चालू होते, रमजान ईदीनिमित्त पण आता आपल्याकडे पण थोडी व्हरायटी आहे.
ओके, हो हो,
शॉर्ट जोधपुरी, लॉंग जोधपुरी, पठाणीमध्ये पण आहे, कलर चार्ट येईल त्याच्यामध्ये.
ओके,
थोडं फॅन्सी टाईपमध्ये इंडो वेस्टर्नमध्ये three piece, three piece set आहे ना, पॅन्ट Kurta येतो, जॅकेट येतो.
हम्म हम्म,
तर त्याच्यामध्ये पण आपल्याला प्रत्येक डिझाईनमध्ये कलर चार्ट येणार किंवा साईज येते. थोडं फॅन्सी केलं तर हे लॉंग जोधपुरी, थोडं फॅन्सीमध्ये हे इंडो वेस्टर्न म्हणून आहे, वेल्वेटमध्ये सिक्वेन्स वर्क.
ओके,
थोडं हेवी रेंज पाहिजे तर हा आहे पठाणीमध्येच आहे, लॉंगमध्येच. हा पूर्ण सेट आहे ना थ्री पीस.
हम्म हम्म हम्म
त्याच्यात आपल्याला पगडी किंवा फेटा पाहिजे तर फेट्यामध्ये पण येते.
हम्म
त्याच्यामध्ये साईज आहे, कलर चार्ट आहे, डिझाईन वगैरे आहेत अवेलेबल आपल्याकडे. हे झालं आपलं Kurta किंवा ब्लेझर असेल, लॉंग जोधपूर असेल, हे आपली इथे व्हरायटी भेटते. त्या व्यतिरिक्त आपल्याला देण्या घेण्यासाठी जो आपण म्हणतो shirt piece, pant piece set, हे साधारणतः दोनशे पंच्याण्णव पासून आहे.
हम्म,
हे आहेरा करता किंवा देण्या घेण्यासाठी वगैरे जास्त चालतो. दोनशे पंच्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, हे लास्ट लास्ट आपले सातशे ते आठशे जे येतं. रेमंड आहे, सी आर एम आहे, कॉम्बो पॅक आहे, हे प्लेन येतो, चेक्स येतो, प्रिंटेड येईल.
ओके
हे देण्या घेण्यासाठी जास्त चालतं.
ओके,
बाकी पुढे आपल्याला आलं तर हे सर्व पूर्ण सेट येणार. हे thirty six, thirty eight, forty, forty two, forty four हे साईजवर आमच्याकडे लावलेले असतो.
हम्म हम्म,
म्हणजे कोणाला पाहिजे ती साईज आपल्याला अवेलेबल भेटते.
अच्छा,
हे सोडून आपल्याला येतो मोदी जॅकेट म्हणून,
ओके.
हे आपण टू पीसला थ्री पीस करून कर घेऊ शकतो. ह्यामध्ये पण आपल्याला साईज येणार, व्हरायटी, कलर्स, डिझाईन वगैरे येते.
varieties आहेत का यामध्ये आणखी?
हे आता आपल्या कस्टमर थोडंसं म्हणूनसाठी थोडंसं दाखवायला कमी पडतोय, पण याच्यात बघायला पूर्ण व्हरायटी आहे.
हां हां हां, बरोबर.
हे आपलं झालं तर जेंट्सचं डिपार्टमेंट.
ओके
आता लेडीज डिपार्टमेंट वरती, जेणेकरून readymade dress, dress material, top, leggings, kurti वगैरे आहेत ते आपल्याला वरती दाखवू. तर या सर.
ओके,
आणि पहिले आपली एक खासियत म्हणजे कसं, आम्ही सर्व्हिस एक ठेवली. कस्टमरने ज्यावेळी साडी घेतो तर दोन हजार प्लस असेल त्याला आम्ही त्यांना लगेच फॉल बिडिंग आपल्याला कसं मार्केटला द्यावी लागते, ते मार्केटला द्यायची गरज नाही.
हां हां,
तर आम्ही टेलर आणि मशीन पण ठेवले. अर्ध्या तासामध्ये तुम्हाला हां, हे आपले मशीन ठेवले, अर्ध्या तासामध्ये फॉल बिडिंगवर सर्व टोटल करून देतो.
अच्छा, कुठं इथं आतमध्ये आहे का? ओके, मस्त आहे,
कस्टमरला त्याच्या रिपीट वगैरे यावं लागत नाही, तर लगेच आम्ही करून देतो सर्व्हिससाठी. तर या वरती दाखवतो
चालेल. विवा,
आपल्या लेडीज रेडीमेड डिपार्टमेंट आहे.
अरे वा, मस्त आहे.
हे फॅन्सी वन पीस येईल, three piece, two piece, kurtis येणार, बनारसमध्ये येईल, जॉर्जेट असेल, कॉटन वगैरे असणार. हे प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला सेट वाईज येतो. एक साधारणतः M L X L double X L.
अच्छा.
आता तीनशे पासष्ट पासून जी सुरुवात असेल ती पुढे तुम्ही घ्याल ती रेंज येईल. हे कुर्ती सेक्शन आहे, म्हणजे मार्केटला कसं असतं पूर्ण ओपन करून दाखवावं लागतं, इथे तसं ठेवलेलं नाही आहे.
बरोबर.
हे कस्टमर कसं स्वतःला म्हणजे बघता येतो काय डिझाईन आहे काय डिझाईन नाही आहे. म्हणजे पूर्ण असा पसारा वगैरे असा होत नाही की आपण काउंटरला दाखवलं पूर्ण का कुठे काय आहे ते दिसत नाही त्यांना.
बरोबर.
हे पूर्ण size M L X L double X L short long, हे लॉंग मधल्या झाल्या कुर्तीज वगैरे.
ओके.
हे आपलं शॉर्ट जेणेकरून आपण जीन्सवरती वगैरे जे यूज करतो
हां हां हां.
किंवा ऑफिशियली वगैरे यूज करतो, हे शॉर्ट मध्ये येणार.
ओके.
याच्यामध्ये आपलं size M L X L double X L colours design वगैरे टोटल. ह्या साईडला येतील आपले टी शर्ट, याच्या मुली वगैरे जे असतील यंग वगैरे त्याचं kurta वगैरे कोण यूज करणं त्यासाठी शॉर्टमध्ये आपल्याला टी शर्ट आहे होजियरीमध्ये.
हां हां. अच्छा.
आपल्याला व्हरायटी वगैरे पाहिजे तर ड्रेस मटेरियल वगैरे आहे, रेडीमेड डिपार्टमेंट आहे, ते पुढे आपल्याला दाखवतो. या हे आता आपण आलो खालून साडी डिपार्टमेंट किंवा जेंट्स डिपार्टमेंट आहे.
ओके.
इथे वरती जो ठेवला आहे dress material, readymade dress, top, leggings, kurti वगैरे, ते आपलं कॉटन बेसमध्ये येतो ड्रेस मटेरियल, कलर्स डिझाईन वगैरे कॉटन लिननमध्ये आहे. थोडं फॅन्सी, आता आपल्याकडे ईद चालू आहे, रमजान ईद म्हणून, त्यासाठी fancy dress material Calcutta work म्हणून आहे, पूर्ण हेवी वर्क ना स्टोन वर्क मध्ये. त्याच्यात कलर्स डिझाईन तीन ते चार पीसचा सेट होईल. ते जॉर्जेटमध्ये येणार, कॉटन बेस पाहिजे कॉटनमध्ये येतो. बाकी रेडीमेड पाहिजे आपला जर टेलर नसतात अवेलेबल, आता तर प्रत्येक टेलरमध्ये गर्दी आहे, तर त्याच्यासाठी हे रेडीमेड डिपार्टमेंटसाठी मध्ये पण हे कसं फॅन्सी वर्कमध्ये येतो घागरा. तर सेमी स्टिच जर आपल्याला नको असेल, हे पूर्ण कशिदा वर्क म्हणून आहे, दुपट्टा येईल, टॉप रेडीमेड, म्हणजे टेलर फक्त अल्ट्रेशन किंवा हात स्लीव्ह वगैरे लावून घ्यावं लागतात. बाकी थोडं फॅन्सी टाईप पाहिजे तर हे जॉर्जेट वन पीस म्हणून क्रशमध्ये नायरा पॅटर्न, सध्या क्रेज आहे नायरा पॅटर्नची, सोबर टेस्ट रेशम वर्क. हे फॅन्सी वन पीस नेट म्हणून जो मगाशी दाखवलं तुम्हाला कसं जॉर्जेटमध्ये होता,
बरोबर.
हे नेटेडमध्ये, हे ईदीसाठी स्पेशल ठेवला. तसंच साधारणतः चौदाशे पंधराशे पासून जी स्टार्टिंग रेंज आहे नेटेडमध्ये. बाकी सोबर टेस्ट पाहिजे हे जॉर्जेट म्हणून प्रिंटेड, ह्याच्यामध्ये पण साईज आहेत आपल्याकडे M L X L double X L, जशी प्रत्येक साईज लागते तसं ॲडजस्ट आपण करून देऊ शकतो त्यांना. हे फॅन्सी सिक्वेन्स वर्क म्हणून हे आपल्याला कसं पूर्ण शॉपमध्ये जेवढे व्हरायटी तेवढे दाखवत आले, पण ते कसं शॉर्टमध्ये एवढं कमी रेंजमध्ये ओवेलेमध्ये आपण दाखवू शकत नाही,
बरोबर. त्यासाठी व्हिजिट करावं लागेल.
व्हिजिट करावा लागतो. आणि सोबर टेस्टमध्ये हे ऑफिशियल वगैरे रिऑन कॉटन, हे सोबर टेस्ट येते, म्हणजे ज्याला टिकली किंवा स्टोन नको असेल तर पॅन्ट पॅटर्नमध्ये येते. त्याच्यात two piece, three piece, printed, रेग्युलरसाठी वगैरे आपल्याला रेडी स्टॉकमध्ये आहे.
येस, यामधील जर तुम्हाला कुठलं आवडलं असेल तर नक्कीच इथे व्हिजिट करा, नाहीतर मग इथे स्टॉक खूप आहे, भरपूर स्टॉक आलेला आहे रमजान ईदीसाठी, तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि या बघा आर्टिकल खूप आहे.
हे आपले तिथे एक सॅम्पल म्हणून दाखवले पीस. बाकी फॅन्सीमध्ये बघायला गेलात ना, हे वन पीस म्हणतो नेटेडमध्ये, पूर्ण all over back front work. तर एक दोन ते तीन कलर पीसचा सेट येतो. एक नेटेडमध्ये ना तो फॅन्सी, हे जॉर्जेट येईल. हे सर्व आपल्याला वन पीसमध्ये दाखवतोय. हे थ्री डी प्रिंट जॉर्जेटमध्येच. हे सॅटिन कापड, कॉटन सिल्क मिक्स म्हणून. हे two piece three piece set येणार.
हे काय रेंजपासून आहे ते?
चौदाशे पंधराशे सुरुवात आहे. प्रत्येक रेंज आपल्याला मिक्स दाखवतो.
चौदाशे पंधराशे पण.
सुरुवातीपासून रेडीमेड घ्यायला गेला तर चौदाशे पंधराशे सुरुवात येतो. सिम्पल घ्यायला गेलं तर सहाशे सातशेचे येते.
ओके,
हे वन पीसमध्ये आले आपल्या व्हरायटी. बाकी शॉर्ट लॉंग क्रॉप टॉप म्हणून येत, रेडीमेडमध्येच येणार आपल्याला.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपला कलर्स डिझाईन वगैरे येतो, जॅकेट येणार. हे बनारसी म्हणून, म्हणजे आपण साडी म्हणतो त्या टाईपमध्येच क्रॉप टॉप येतो बनारसी. की जॉर्जेट नेट आता फार कमी चालतंय. हे कलेक्शन हे सध्या हे आपल्या ईदी निमित्त सर्व टोटल नवीन स्टॉक मागवलेलं
हम्म, हम्म, हम्म.
आहे. Size, design, three four sleeves. तर काहींना कसं शॉर्ट स्लीव्ह चालत नाही, त्यासाठी लॉंग स्लीव्हमध्ये.
बरोबर.
हा कलर छान आहे
Fresh colour, Naira cut, georgette sequence
है ना? आता नायरा कट हे ट्रेंडिंगला आहे का?
ट्रेंड जास्त आहे.
ओके
सलवार, एक दुपट्टा. त्याच्यामध्ये आपल्याला कलर्स वगैरे डिझाईन वगैरे बरीचशी व्हरायटी बघायला भेटेल.
ओके. आणि नायरा कटची काय म्हणजे स्टार्टिंग प्राइस आहे सर?
नायराकडे आपल्याकडे सोळाशे पंच्याण्णव पासून सुरुवात आहे,
सोळाशे पंच्याण्णव पासून स्टार्ट आहे. काय रेंजपर्यंत आहे?
जास्तीत जास्त तीन हजार नायरा.
तीन हजार, सोळाशे ते तीन हजार पर्यंतच.
हा, वन पीस घ्यायला गेलं तर आपल्याला साडेचार पाच हजार पर्यंत ते जातात, पण नायराकडे एवढं हेवीमध्ये चालत नाही.
होय का? ओके.
फॅन्सीमध्ये कसं फंक्शनली जो आपण पॅटर्न जो म्हणतो हे वन पीस किंवा क्रॉप टॉपमध्ये जास्त जातात.
आणि वन पीसचा क्रॉप टॉपचा काय रेंज स्टार्ट आहे?
क्रॉप टॉप आपल्याला हजारपासून ते तीन हजारपर्यंत चालू आहे.
हजार ते तीन हजार पर्यंत.
तीन हजारपर्यंत चालू.
ओके.
बाकी आपल्या गेलं ते सॅम्पलसाठी जे लावलेले सिंगल सिंगल पीस, परत cotton, cotton silk mix, net, सॅटिनमध्ये येतो, वेल्वेट येतो.
अच्छा. हम्म, हम्म.
या व्यतिरिक्त आपल्या इकडे रेडीमेड ब्लाऊज म्हणून आहे, ज्यांना अर्जंटमध्ये जो आपण म्हणतो टेलरवर शिवून देत नाही, म्हणजे त्यांच्यासाठी पण हे रेडीमेड ब्लाऊज अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एकशे पंचेचाळीस पासून सुरुवात आहे, ती डायरेक्ट चारशे पंचेचाळीस, पाचशे, साडेपाचशेच्या रेंजमध्ये येतो.
हां.
त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर्स डिझाईन, म्हणजे प्रत्येक साडी किंवा घागरा वगैरे काय असेल तर कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करून वगैरे घेऊ शकतो आपण. अल्टर फ्री साईज येते,
शिवलेसमध्ये पाहिजे, शिवलेसमध्ये पण मिळू शकतं. बॅक साईडला पण डिझाईन आहे.
हे साईज फ्री असते, म्हणजे कोणालाही चालतो. M L X L double X L जशी पाहिजे तशी आपल्याला अल्ट्रेशन ओव्हर करून घेऊ शकतो त्या साईजमध्ये.
ओके. जे आहे व्हरायटी खूप आहे नाही, म्हणजे एकदम फुल स्टॉक लोडेड आहे.
होय होय. रेडीमेड ड्रेस पण आणि कुर्ती सेक्शनमध्ये पण आपण कुर्तीमध्ये कसं प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार पाच पाच पीस येतात. आता हे सॅम्पलला लावलं आहे
अच्छा.
सिम्पल घ्या.
पटियाला, हा हा पटियाला आहे ना, हे नायरा कट आहे, नायरा कट लखनवी वर.
हा पटियाला आहे का? हा नायरा कट आहे. ओके.
हे जॉर्जेटमध्येच फॅन्सी वन पीस मध्ये येतो, गरारा.
जॉर्जेटमध्ये येतं का?
हा,
ओके, याला गरारा म्हणतात.
हे सिंगल कुर्तीमध्ये येणार, रेऑन कॉटन, कॉटन एकदम सॉफ्ट स्ट्रक्चर येईल.
अच्छा.
त्याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन वगैरे येतील.
आहेत ना, याच्यामध्ये किती डिझाईन्स आहेत
याच्यावर तुम्हाला बारा ते पंधरा डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईनमध्ये कलर्स साईज येणार.
आणि कलर? होय का?
हा हा, हे खाली सॅम्पलसाठी लावलं आहे साधारणतः कस्टमरला <clears throat> दिसण्यासाठी फक्त.
म्हणजे प्रत्येक साईज आहे. ओके, दिसण्यासाठी. ओके. बाकी सर्व कुर्ती आहेत ना?
आणि हे कसं अँगल सिस्टम आहे पूर्ण, म्हणजे कसं सर्वच व्हरायटी आपल्याला कसं ओपन करून दाखवायची गरज लागेल, कस्टमर ऑटोमॅटिक बघतो त्याच्यामध्ये.
आहे ना, जे आवडेल डायरेक्ट बघू शकतो आपण.
हा,
तर एखादा कुठला आपल्याला
आणि हे कसं आहे साईजनुसार लावलंय, M L X L double X L.
आहे ना.
ज्याला एम साईज पाहिजे तो एम साईजमध्ये आपल्याला पाहिजे व्हरायटी चेक करू शकतो त्याच्यामध्ये.
ओके.
तुम्हाला म्हणजे इथे आता आपल्याला व्हरायटी भरपूर पाहायला मिळालीच असेल.
येस, नक्कीच.
साड्यांमध्ये असेल, जेंट्स वेअरमध्ये असेल किंवा वरती क्रॉप टॉप वगैरे असेल रेडीमेडमध्ये.
येस.
तर व्हिजिट करायची असेल तर नक्की भेट द्या. आत्ता रमजान ईद चालू आहे, त्यामध्ये भरपूर स्टॉक आपल्याला पाहायला मिळतोय आणि खरेदीसाठी आपलं मोठं दालन इथे विवाह म्हणून झालं आहे रत्नागिरीमध्ये. तर याचा ॲड्रेस म्हटलं तर Vivah shop, Maratha hotel, Maratha residency, Avighna plaza, J K file आणि टी आर पीच्या मधोमध अगदी टी व्ही एस शोरूमच्या समोर, हिंदुलकर फर्निचरच्या समोर आहे. तर नक्की अवश्य भेट द्या प्रत्येकाने आणि आनंद द्विगुणित करा अशी मी प्रत्येकाला विनंती करतोय. धन्यवाद.
तर आजचा व्हिडिओ इथेच समाप्त झाला. कशी वाटली आपल्याला ही व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. खुदा हाफिज, मिलते वापिस व्हिडिओ में.